गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, नवमी आहे, मार्गशीर्ष कृष्ण नवमी, शके एकोणीसशे सेहेचाळीस, मंगळवार आहे, आठवड्याचा दुसरा दिवस. काल आपलं बोलणं झालं होतं की जूनियर बीज घ्या म्हणून, पण कुणी घेतलं असावं असं मला दिसलं नाही, कारण कुणीच मला मेसेज केलेला नाही आहे. फक्त आपल्या एका मित्रांनी शुक्रवारी मात्र घेतलेलं आहे, त्यांनी मला सांगितलं जूनियर बीज घेतलेले. पवारबाई गेल्या होते. तर सोनं चांदीचा तर चान्स गेला. सोनं चांदी दोन्ही थोडं थोडं महाग आहे, फार नाही आहे पण थोडं थोडं महाग आहे. आत्ता इन्व्हेस्टमेंटसाठी घेण्याच्या परिस्थितीतलं नाही, दीड दोन हजार रुपये महाग झालेलं आहे. कदाचित परत स्वस्त होण्याची शक्यता आहे, तर त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळे थांबून थांबून घ्या. पण जूनियर बीज मात्र अजूनही घेण्याच्या परिस्थितीत आहे. सातशे पस्तीसला, सातशे चौतीसला काल बऱ्याच वेळा होता, बराच वेळ होता. तर अजूनही चान्स आहे. जूनियर बीज अत्यंत खालच्या भावात आहे, तर जूनियर बीज घ्या. वर्षभरामध्ये तुम्हाला किमान वीस टक्के देऊन जाईल खरेदी विक्री केली तर. आणि खरेदी विक्री नाही केली तर तुम्हाला नक्की पंधरा सोळा टक्के, चौदा टक्के अशा भावात तुम्हाला मिळू शकतं. तर हे अगदी नक्की आहे. हो, चंद्रासारखा सूर्य आज चंद्रासारखा आहे. ढगाळ हवामान आहे आणि धुकं खूप पडले आज, म्हणजे खूपच जास्ती आहे. म्हणजे समुद्राची किनार कशी बशी दिसते, याच्यात येणारच नाही कॅमेऱ्यामध्ये. बोटी थोड्याफार आल्या आहेत, पण कमीच आहे, संख्या कमी आहे. उद्या येतील खूप. उद्या दुपारहून खूप बोटी असतील, दुपारहून लिलाव खूप मोठा असेल.
तर बघा, अजूनही काही एफ एम सी जीचे शेअर पडलेले आहेत, त्यातल्या चांगल्या कंपन्या निवडा आणि ते शेअर विकत घ्या. एफ एम सी जी पूर्ण खाली आलेली आहे. तर तुम्हाला आवडीचा कुठलाही शेअर घ्या. तुम्ही गुगल सर्च मारला किंवा गुगल फायनान्सवर गेला आणि F M C G search मारला तर तुम्हाला F M C G company सगळ्या मिळतील. त्याच्यापैकी चांगल्या आणि तुम्हाला माहीत असलेल्या कुठल्याही कंपनीज तुम्ही घेऊ शकता. बहुतेक सगळ्या लार्ज कॅप आहेत, त्याच्यामध्येच जा. फार फार तर मिड कॅप कंपनी, इतर कंपन्यांमध्ये जाऊ नका. तर आत्ताच गुंतवणुकीला स्कोप आहे. शेअर मार्केट एकदा वाढलं तर ते येत्या एक दोन वर्षामध्ये बत्तीस हजाराला जाण्याची मोठी शक्यता आहे. एकवीस हजारापर्यंत पडलं तर घ्यायला अजून चान्स मिळेल, पण प्रत्येक वेळी चान्स मिळेलच अशातला भाग नाही. त्याच्यामुळे आपण तयारी ठेवत राहायची. सव्वीस साली नक्की हाय जात आहे मार्केट, ते बत्तीस पर्यंत जाईल असा अंदाज आहे. तर बघा मित्रांनो, आज आत्ताच भरती नुकतीच चाल संपलेली आहे. ओटी चालू झाली, एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास झालाय ओटी चालू होऊन. त्याच्यामुळे लाटांचा जोरही दिसतोय. आजचं वातावरण पण इथलं वेगळंच आहे, म्हणजे धुकं, त्याच्यानंतर ढगाळ वातावरण, सूर्य सुद्धा असा दिसतोय की चंद्रच आहे. याच्यात दिसतोय की नाही माहित नाही मला, दिसत असणार. असं वाटतंय की चंद्रच आहे. हो, पण चंद्रासारखाच दिसतोय तो. तर आज चान्स सोडू नका आणि जूनियर बीज आणि एफ एम सी जी मधले तुमच्या आवडीचे लार्ज कॅप किंवा फार फार तर मिड कॅपमध्ये शेअर्स विकत घेऊ शकता. स्मॉल कॅपमध्ये अजिबात जाऊ नका. स्मॉल कॅपचे शेअर्स हे फंडामेंटल स्टडी केली तरच एखादा शेअर मिळू शकतो घेण्यासारखा, पण त्याला फंडामेंटल पूर्ण स्टडी करणं आवश्यक असतं. तर मिड कॅप किंवा लार्ज कॅप याला जा. आणि सर्वात सेफेस्ट म्हणजे ई टी एफ. तर जूनियर बीजचा ई टी एफ हा जो आहे हा निफ्टीच्या एक्कावन्न ते शंभर या कंपन्यांचा संच आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर गेलात तर निफ्टी नेक्स्ट फिफ्टी नावाचा जो इंडेक्स आहे त्याच्यावर हा फंड बेस बेस आहे, त्याचा बेस आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये डोळे झाकून इन्व्हेस्ट करू शकता आणि तो निफ्टीचा इंडेक्स जेवढा पडेल तेवढाच तुमचा शेअर पडण्याची शक्य शक्यता नाही, तेवढाच पडतो आणि त्याच्यानंतर काही महिन्यात तो झपाट्याने वाढायला सुरुवात होते. जूनियर बीज हा असा शेअर आहे की ज्याच्यामध्ये व्होलॅटिलिटी जास्ती आहे. व्होलॅटिलिटी म्हणजे काय, तर चढ उतार जास्ती आहे. निफ्टीमध्ये तसे चढ उतार कमी आहेत. निफ्टी बीज नावाचा जो शेअर आहे, ई टी एफ आहे, तर त्याच्यामध्ये चढ उतार खूप कमी आहेत. पण निफ्टी बीजमध्ये, जूनियर बीजमध्ये मात्र प्रचंड चढ उतार असतात. त्याच्यामुळे तुम्हाला त्या चढ उताराचा फायदा अगदी आरामात घेता येतो. तो एका रेंजमध्ये चढतो आणि परत एका रेंजमध्येच उतरतो. तर चढ्या भावात घ्यायचा, उतरत्या भावात विकायचा. हे अगदी सोपं गणित होऊ शकतं. I am sorry, चढ्या भावात विकायचा आणि उतरत्या भावात विकत घ्यायचा. हे अगदी सोपं गणित असतं. वर्षातनं दोन तीन वेळा अशा प्रकारे करता येतं आणि तुम्हाला वीस टक्क्याच्या वरती सुद्धा प्रॉफिट त्याच्यामधनं कमवता येऊ शकतो. आणि जर कमवायचा नसेल तर चौदा पंधरा सोळा टक्के रिटर्न तर त्याच्यामध्ये अगदी आरामात मिळतो, एक पाच वर्ष तुम्ही जर का ते ई टी एफ ठेवले तर. चला मित्रांनो, आज काही जास्ती बोलत नाही, मला खूप उशीर झालेला आहे. आज आत्ताच आठ वाजलेत. आम्ही रोज इथं सव्वा सातला असतो, आज आठ वाजता आलेलो आहे, तर खूप उशीर झालेला आहे. तर त्याच्यामुळे लवकर पळायचं आहे, मार्केटही आपलं चालू होणार आहे. तर भेटूया उद्या आणि नक्की विकत घ्या, आपली चांगली इन्व्हेस्टमेंट असते. आपण टिप्स देत नाही, आपण त्याचे फंडामेंटल्स सांगतो, काय अभ्यास करायचा असतो हे सांगतो, कशा प्रकारे अभ्यास होणार आहे हे सांगतो. तर नक्की जूनियर बीज आणि एफ एम सी जीचे सर्व शेअर्स हे पडलेल्या भावात आहेत. त्याच्यापैकी चांगले शेअर्स नक्की जे तुम्हाला माहिती आहेत, ज्यांचे प्रॉडक्ट्स माहिती आहेत. उदाहरणार्थ मॅरिको नावाची कंपनी आहे, तर मी मॅरिको ही सजेस्ट करत नाही, मी फक्त तुम्हाला उदाहरण देतोय. जर मॅरिको सारखा कंपनी काय करते हे तुम्हाला माहिती असेल तर ठीक आहे, पण सगळ्यांना माहीत असलेलं पॅराशूट जे आपण खोबरेल तेल वापरतो तर ते मॅरिको कंपनी बनवते. तर अशा प्रकारचे काही छुपे रुस्तम असतात. तर मॅरिको विकत घ्या असं मी अजिबात सजेस्ट करत नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा पसंतीचा मिड कॅप, लार्ज कॅप हे घ्या, स्मॉल कॅपला अजिबात जाऊ नका. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया उद्या परत.